हे समोरचे जेवढे आहेत सगळे खाली बसा. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळेजण खाली बसून घ्या.
नाही सरक जरा बसू दे जा आम्हाला.
तिथं फोटो पडेल, अलीकडे पलीकडे फोटो पडेल तिथं.
तुझी थोडं मागं सरक, माझ जागा आहे. ए बाळा, ए सरक थोडं. नाही थोडं हे होईल, त्याला अडचण होईल.
पुढे ये, पुढे ये. त्याचं नाही शैलेचं.
स्टेजवरचे सगळे खाली बसा, नाही तर खाली उतरा. विनंती आहे तुम्हाला, खाली बसा. दादा माफ करा, तुम्ही बसा, खाली बसा. भाऊ, दादा खाली बसा. सगळे खाली बसा, नाही तर खाली उतरा.
हो, ठेवलं.
सर तुम्ही खाली वा, खाली बसा.
लाईव्ह चालू आहे राव. पाटील साहेब, ओ पाटील साहेब, हे म्हणता लाईव्हची गरज नाही, तुमचा म्हणता.